पाणीवितरण व्यवस्थाबळकट करण्यासाठी वसई विरारमध्ये जलवाहिन्यांच्या कामाला वेग, तरीही अनेक गावे आजही थेंबासाठी प्रतीक्षेत. झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे वाढलेली पाण्याची गरज आणि दुसरीकडे वितरण व्यवस्थेतील मर्यादा यामुळे वर्षानुवर्ष पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या वसई विरारकरांसाठी दिलासादायक पाऊल उचलण्यात आले आहे. शहरातील पाणी वितरण व्यवस्था सक्षम करण्यासाठी महानगरपालिकेकडून मुख्य व अंतर्गत जलवाहिन्या अंथरण्याच्या कामाला वेग देण्यात आला असून हे काम वर्षअखेर पूर्ण करण्याचे नियोजन आहे. मात्र या कामानंतरही ग्रामीण भागातील अनेक गावे अजूनही पिण्याच्या पाण्याच्या प्रतीक्षेत असल्याने विकासासोबत वास्तवाचेही कठोर चित्र समोर येत आहे. महानगरपालिकेच्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे 54 किलोमीटर मुख्य जलवाहिनी तर 88 किलोमीटर अंतर्गत जलवाहिन्या अंथरण्याचे काम पूर्ण झाले आहे. तसेच पाणी साठवणुकीसाठी महत्त्वाचे असलेले 10 नवीन जलकुंभ उभारण्यात आले आहेत. शहराची वाढती गरज लक्षात घेता ही कामे अमृत 2 योजनेअंतर्गत सुमारे 494 कोटी रुपयांच्या निधीतून हाती घेण्यात आली आहेत. सध्या वसई विरार शहराला धामणी, कवडास, उसगाव आणि पेल्हार या धरणांमधून सूर्या योजनेद्वारे सुमारे 230 दशलक्ष लिटर पाणी तसेच MMRDAच्या सूर्या प्रकल्पातून 145 दशलक्ष लिटर पाणी मंजूर असून प्रत्यक्षात सुमारे 400 दशलक्ष लिटर पाण्याचा दररोज पुरवठा केला जात आहे. मात्र पुरेसे पाणी उपलब्ध असूनही सक्षम वितरण यंत्रणेच्या अभावामुळे अनेक भागांपर्यंत हे पाणी पोहोचत नव्हते. शहरी भागात तुलनेने पाणी पुरवठा सुरळीत असला तरी ग्रामीण भागातील वास्तव मात्र आजही वेदनादायक आहे. नानभाट, नंदाखाल, आगाशी, निर्मळ, वाघोली, भुईगाव, कामण, चिंचोटी, कोल्ही, देवदल यासारख्या अनेक गावातील नागरिक आजही नियमित पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. या भागातील लोकांना विहिरी, बोरवेल किंवा क्षारयुक्त पाण्यावरच अवलंबून राहावे लागत असून पिण्याच्या पाण्यासाठी रोज संघर्ष करावा लागत आहे. उन्हाळा जवळ येत असताना या गावातील महिलांना पाण्यासाठी लांब अंतराची पायपीट तर मुलांच्या आरोग्यावरही त्याचे परिणाम होत असल्याचे स्थानिक नागरिक सांगतात. शहरात नळातून पाणी वाहते, पण आमच्या गावात अजूनही थेंबासाठी वाट पाहावी लागते, अशी हळहळ ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. महानगरपालिकेकडून जलवाहिन्यांचे जाळे विस्तारण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असले तरी प्रत्येक घरापर्यंत स्वच्छ आणि नियमित पाणी पोहोचवणे हीच खरी या योजनेची कसोटी ठरणार आहे. आगामी काळात ही वितरण व्यवस्था पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्यास वसई विरारमधील हजारो नागरिकांचा वर्षानुवर्षाचा पाणी प्रश्न कायमचा मार्गी लागेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाणी हा केवळ संसाधन नाही, तर जीवनाचा आधार आहे आणि हा आधार प्रत्येक गावापर्यंत पोहोचणे हीच आता प्रशासनासमोरील सर्वात मोठी जबाबदारी ठरत आहे.